Hello friends, G P tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजला काच कसे करायचे हे पाहूया. हे काही असं आपली काचपट्टी आहे, त्याला अशा पाच समान खुणा करून घ्यायच्या आणि खुणा झाल्यानंतर हे असं अर्ध दुमडून कात्रीनं असं कात्रीच्या टोकाने कट करून घ्यायचं. असं थोडंसंच कट करून घ्यायचं, जास्त नाही आहे. जेवढं आपलं बटन त्यामध्ये मावू शकेल एवढं. जास्त कपडा जर कट केला तर बटन खुलण्याचे चान्सेस असतात, ते बटन राहत नाहीत व्यवस्थित, परत परत निघत राहतात. त्यामुळे थोडासा कपडा कट करून घ्यायचा आणि त्याच्यावर काच बनवायचं. या प्रकारे जिथं आपण खुणा करून घेतल्यात तिथून तिथून अशा काचे करून घ्यायचे. काच करताना सुईवर डबल दोरा ओवून घ्यायचा, सुईला डबल दोरा ओवून मग या प्रकारे काच करून खालून सुई घ्यायची ओवून आणि ते जे आपण गाठ मारलेली आहे तिथून परत दोरा असा घ्यायचा आणि दोरा पॅक करून घ्यायचा आणि हो का खालून सुई वर काढायची आणि दोऱ्याला पेच देऊन घ्यायचा. पेच कसा द्यायचा तर आपला जो डाव्या हाताचा अंगठा आहे त्याच्या खाली तो दोरा धरायचा असा फिरवून आणि मग मधून सुई अशी वर काढायची. मग तिथं आपोआप ते खालच्या साईडला दोऱ्याला असा पेच तयार होऊन अशी जाळी तयार होईल आणि काच तयार होईल तिथं. हो का प्रत्येक ठिकाणी दोरा आपला प्रत्येक वेळेस अंगठ्याच्या खाली दोरा धरायचा आणि खालून वर घेत असा दोरा काढून घ्यायचा. हो का ह्या प्रकारे गोलाकार चारी सर्ग सगळ्या गोल बाजूनी त्याच प्रकारे काच बनवून घ्यायचं. काच कसं करायचं हे मी तुम्हाला जवळून दाखवते. हो का असं खालून सुई घ्यायची, वर काढायची, आपल्या बोटाखाली तो अंगठ्याच्या खाली दोरा धरायचा. हो का या प्रकारे असा फिरवून घेऊन असा दोरा तिथं पॅक धरायचा आणि मगच सुई खालून अशी वर काढायची. म्हणजे तो जो आपण दोरा धरलाय बोटाखाली त्याचा तिथं आपोआप एक जाळी प्रकारे असा तयार होईल काचाची आणि तिथं अशी खालूनच्या साईडनी जाळी तयार होते आणि काच तयार होतो. प्रत्येक वेळेस अंगठ्याखाली दोरा पकडायचा आणि मगच सुई खालून वर काढायची. या प्रकारे काच बनवून घ्यायचं. गोलाकार सगळ्या बाजूनी तसंच करत करत पूर्ण काच मिटवून घ्यायचं.
बघा, ह्या प्रकारे आपला सुंदर काच तयार होईल. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल कोणी पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सहसा काच जास्त कोणी करत नाही, पण आपल्या आजीच्या आईच्या ब्लाऊजला पहिल्याच्या बायका काजे आणि बटन हेच पसंत करतात. त्यासाठी त्यांच्या ब्लाऊजला काच लागतात, म्हणून ह्या प्रकारे काच बनवायचं. हो का, हे असं सुंदर काच तयार होईल. आता मी तुम्हाला दुसरा करून दाखवते. अशी दोऱ्याला गाठ घ्यायची, परत सुरुवात करताना खालून दोरा वर घ्यायचा, खालून सुई काढायची वर, आणि ते जे आपण गाठ मारलं आहे त्याच्यामधून सुई घ्यायची अशी, म्हणजे तिथं ते पेच बसून काच तयार व्हायला सुरुवात होते. ती गाठ खाली घालून घ्यायची आणि या प्रकारे परत बोटाखाली दोरा धरून त्याच जसं मी सांगितलं त्या प्रकारे पूर्ण काच तयार करून घ्यायचा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कमेंट्स करून सांगा तुम्हाला काच करण्याची पद्धत कशी वाटली. आणि चॅनलवर जर कोणी पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन पण दाबा, म्हणजे माझे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा, या प्रकारे आपला सुंदर काच तयार होईल. अशा प्रकारे प्रत्येक काच बनवत जायचं, म्हणजे आपले काचे तयार होतील. हो का, अशा प्रकारे सगळे काच बनवून घ्यायचे. चारी पाचही आपले सहसा पाचच काच आपण ब्लाऊजला लावतो. हे बघा, ही झाला काच तयार. हे बघा, अशा प्रकारे हे आपले काच तयार झाले पाचही. आता त्या काचापासून आपण बटन कसे लावायचे ते पाहूया. बटनला बटनपट्टी हो का अशी समोर समोरासमोर बटनपट्टी ठेवायची आणि काचपट्टी त्याच्यावर ठेवून तिथं जिथं जिथे काच आहे तिथं तिथं खून करून घ्यायची. बटनपट्टी उलटी ठेवायची आणि खून करून घेऊन त्या बटनपट्टीवरून जिथं आपण खुणा केला तिथं असे खालून बटन लावून घ्यायचे. खालच्या उलट्या साईडहून सुई काढायची आणि सरळ बाजूला बटन ठेवून घेऊन त्या बटनमधून खालीवरी लावून असं दोरा घालायचा, इकडून सुई घालून इकडून काढायची त्या छिद्रातून बटनाच्या, आणि ह्या प्रकारे बटन टच करून घ्यायचं. आपण जिथं जिथं खुणा करून घेतल्यात खाली काचाच्या वर ठेवून तेवढे पाच बटन अशा प्रकारे लावून घ्यायचं.
हो का अशी. आणि परत ह्या खुणेपासून अशी सुईवर आणायची, दोरा तोडायची गरज नाही आहे. ते बटन लावणं झालं की खालच्या सुई खुणेवरून परत सुईवर काढायची आणि दुसरं बटन लावून घ्यायचं. या प्रकारे सगळे बटन पॅक लावून घ्यायचे. हो का, ही झाले आपले बटन लावून तयार आणि ही झाली आपली काच तयार. अशा प्रकारे काच आणि बटन तयार झालेले आहे. तर आता आपण हातशिलाई कशी करायची ते पण पाहूया. कोणी हातशिलाई बोलतं, कोणी तुरपई बोलतं. तर हातशिलाई ही प्रत्येक ठिकाणी करावी लागते. ड्रेस असो, ब्लाऊज असो, तिथं हातशिलाई लागतेच. तेव्हा का हातशिलाई करताना काय करायचं, खालून कपड्याचा थोडासा धागा घ्यायचा सुईत आणि वरचा थोडासा धागा घ्यायचा. या प्रकारे असे लवकर लवकरही करता येते. आणि थोडा थोडा घेत घेत असं क्रॉस क्रॉस सुई फिरवीत हातशिलाई टाकून घ्यायची. खालचा कपडा थोडासा आणि वरचा कपडा थोडासा यायचा. तेव्हा ह्या प्रकारे अशी हातशिलाई तयार होईल. खालून थोडंसं घ्यायचं, परत वरचं थोडं घ्यायचं, असं खालचं थोडा कपडा वरचा थोडा कपडा, या प्रकारे हातशिलाई अशी टाकून घ्यायची. ब्लाऊजच्या बाहीला, पाठीला, काचपट्टीला, ड्रेसच्या नेक डिझाईन जर केलं तर तिथं हातशिलाई करण्याचं काम पडतं. हातशिलाई ही प्रत्येक ठिकाणी आपल्याला उपयोगी पडते, म्हणून हातशिलाई येणं आवश्यक आहे. हे का ह्या प्रकारे अशी हातशिलाई करून घ्यायची. खा एक एक पण असं करू शकता तुम्ही, एकदा एकदा सुईवर काढून की खालचा एकदा टोचवायचं, खालचा कपडा घ्यायचा थोडासा, मग वरचा कपडा घ्यायचा. या प्रकारे हो का असाच परत ओढून सरळ करून घ्यायचं. हो का अशी हातशिलाई तयार होईल. तर आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हो का असं खाली थोडासा सुई दोरा घ्यायचा, परत वरचा पण थोडासा घ्यायचा आणि असं काढायचं. हो का असं एक एक पण करू शकता. जी नवीन आहेत त्यांना शिकतात त्यांनी असंही हळूहळू करू शकता. हो का खालचा थोडासा सुई दोरा घ्यायचा, परत वरचा थोडा सुई दोरा घ्यायचा. या प्रकारे हातशिलाई अशी एक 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 धागा घेत पूर्ण करून घ्यायची. खालून दोरा जातो तो आधी खालचा घ्यायचा, मग वरचा कपडा घ्यायचा. या प्रकारे पूर्ण हातशिलाई तयार करून घ्यायची.
असे एक एक घेता हळूवारपणे जरी तुम्ही हात शिलाई घातली तरी चालतं. पहिल्यांदा मी फास्ट दाखवले कसं करायची आणि हे आता हळूहळू तुम्हाला सांगते की असं एक एक धागा पण घेऊन हात शिलाई घालू शकता. ह्या प्रकारे तुम्ही काच, बटन आणि हात शिलाई परफेक्ट शिकू शकता. आणि हात शिलाई घेताना दोरा हा एक पदरीच घ्यायचा, डबल दोरा घ्यायचा नाही, एकेरीच दोरा घ्यायचा आणि मग हात शिलाई करायला सुरुवात करायची. म्हणजे आपल्या सरळ साईडनी हात शिलाईचा धागा दिसून येणार नाही. आणि खालचं कापड अगदी थोडं घ्यायचं आणि वरचं कापड जास्त घेतलं तर चालतं, पण खालचं कापड अगदी थोडं घ्यायचं म्हणजे आपली हात शिलाई दिसून येत नाही, एकदम छान फिनिशिंगमध्ये हात शिलाई तयार होईल. हे का आधी असं सुई ठेवून मग सरळ कपडा करून घ्यायचा, पूर्ण असं सरळ ओढून घ्यायचं बोटाने, म्हणजे त्याला चुन्या वगैरे येत नाही. तर असं सरळ झाल्यानंतर मग सुईचा दोरा त्या साईडला पॅक करून घ्यायचा, म्हणजे हात शिलाई निघून ये आपली म्हणून. तिथं असा दोन असं पेच काचासारखा असं पेच देऊन दोरा पॅक करून घ्यायचा, बोटाखाली दोरा धरून असा पॅक करायचा. हे काही झालं आपलं. आता आपण दोरा तोडून घेऊया. हे काही झालं आपला हात शिलाई तयार. ह्या प्रकारे हात शिलाई आपली तयार होईल. तर आपण इथं काच आणि बटन आणि हात शिलाई कशी करायची हे शिकलो. व्हिडिओला लाईक शेअर करा, कमेंट्स करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.